नमस्कार, मी उज्ज्वला. आज जी इडलीची रेसिपी मी केलेली आहे त्यामध्ये मी अजिबात तांदूळ वापरलेला नाही आहे, तर यात मी वापरलेली आहे ज्वारी. जी ज्वारी आपण भाकरीसाठी दळून आणतो ती ज्वारी वापरून मी आजची इडली रेसिपी केलेली आहे आणि त्यापासून अगदी मऊ, लुसलुशीत, जाळीदार, स्पंजी अशी इडली होते. चवीलाही खूप छान आणि मस्त लागते. आणि यात अजिबात तांदूळ वापरलेला नाही आहे, त्यामुळे नक्कीच डायबेटिक फ्रेंडली आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला किंवा घरात डायबेटिक पेशंट असेल तर नक्की अशी इडली करू शकता. आणि लहान मुलंही ज्वारीच्या भाकरी खायला कंटाळा करतात, त्यांना अशा पद्धतीने ज्वारीची इडली करून आपण ज्वारी नक्कीच खाऊ घालू शकतो. चला तर मग ही इडली रेसिपी कशी केली आहे ते बघूया. नेहमीप्रमाणे मी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे, तरीही काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सर्वात पहिले एका बाउलमध्ये मी 2 वाट्या ज्वारी मोजून घेतली. ही ज्वारी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. यामध्ये पाणी टाकले की वरती तरंगते, त्यातले जे नाकणं वगैरे असतात किंवा बनग्या म्हणतात त्याला, त्या त्या पूर्ण काढून टाकायच्या आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून एका चाळणीवरती निथरण्यासाठी ठेवून द्यायची. यातलं पाणी पूर्णपणे निघून जाऊ द्यायचं. ही ज्वारी कोरडी होईपर्यंत अशी चाळणीवरती ठेवून द्यायची. जवळपास अर्धा तास लागतोय पूर्ण पाणी निघायला, पण वेळ जर कमी असेल तर एखाद्या रुमालावरही तुम्ही पसरून घेऊ शकता. जवळपास अर्धा तास झाला, पाणी पूर्ण निघाले आणि ज्वारी अशी मोकळी मोकळी होऊन जाते. पाणी निघून गेल्यानंतर अशी मोकळी झाली की पूर्ण ज्वारी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायची आहे. आता हे असे का करायचे, तर ज्वारी जी आहे याचे जे वरचे कवर असते ते कडक असते, तांदूळासारखे पटकन भिजत नाही, खूप वेळ लागतो भिजण्यासाठी आणि जास्त वेळ जर पाण्यात ठेवली तर यापासून आंबूस वास येतो, म्हणून तसे होऊ नये आणि पटकन भिजावे म्हणून मिक्सरच्या भांड्यात टाकून याला जाडसर अशी याची भरड तयार करायची. म्हणजे एका दाण्याचे 2 किंवा 3 तुकडे होईल अशा पद्धतीने मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. त्यामुळं ज्वारी पटकन भिजते अगदी तांदूळासारखी. हे बघा, अगदी जवळून दाखवत आहे मी. अशा पद्धतीने याला फिरवून घेतले. चालू बंद चालू बंद केले की अशी जाडसर त्याची भरड तयार होते. मी आता हे पूर्ण एका बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये पाणी टाकून देते आणि हे पाणी काढून टाकायची गरज नाही आहे, कारण आपण ज्वारी स्वच्छ धुवून नंतर मिक्सरमधून काढली होती, त्यामुळे पाणी मिक्स करून घेतले तर किंचित पांढरट होते ते पाणी, कारण थोडेसे 1-2 दाण्याचे पिठासारखं तयार होतं त्यामुळे, पण त्याने काहीच फरक पडत नाही. ते पाणी काढून नाही टाकायचे. यावर आता झाकण ठेवून देते आणि हे बाजूला ठेवून देते. दुसऱ्या एका बाउलमध्ये मी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता 2 वाट्या ज्वारी घेतली होती, त्यासाठी 1 वाटी उडदाची डाळ घेतली, म्हणजे ज्वारीच्या निम्मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता तुम्ही कशानेही ज्वारी मोजली की त्याच्या निम्मी उडदाची डाळ घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून घेतली.
अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतले. 2-4 दाणे शिल्लकच टाकायचे आहे इडलीमध्ये. यात पाणी टाकून घेते सर्व मिक्स करून. नंतर आपल्याला ज्वारीसोबतच ही डाळसुद्धा 5 ते 6 तासासाठी भिजू घालायची आहे. यावर आता झाकण ठेवून देते आणि हे ठेवून देते बाजूला. जवळपास 6 तास झाले ज्वारी आणि उडदाची डाळ भिजत घातलेली होती. दोन्ही वरचे झाकणं काढून तुम्हाला दाखवते. डाळ आपल्याला लगेच कळते की भिजलेली आहे म्हणून, कारण त्याचा तुकडा जर केला तर तुकडा पडतो, पण ज्वारीचं तसं होत नाही. पण तोंडात टाकून बघितली की ते मऊ लागते म्हणजे समजून घ्यायची भिजलेली आहे. आणि अशी मिक्सरमधून काढून घेतली तर 5 ते 6 तासात नक्कीच ती भिजते. आता सर्वात पहिले उडदाची डाळ वाटून घ्यायची. सर्वात पहिले उडदाची डाळ का वाटायची मी पुढे सांगतेच. आणि उडदाच्या डाळीतलं पाणी वाटण्यासाठी मी वापरणार आहे. यातलं थोडं थोडं पाणी यात टाकते आणि वाटून घेते. सुरुवातीलाच का वाटली तर उडदाची डाळ जी असते चिकट असते आणि मिक्सरला बरीचशी चिटकून राहते. आता ही पाणी टाकून काढायला गेलं तर बॅटर पतलं होतं, तसं होऊ नये आणि वाटलेली चिकटलेली डाळ वायाला जाऊ नये म्हणून तांदूळ म्हणा किंवा आता आपण ज्वारी वाटत आहोत ती नंतर वाटायची. ज्वारीतलं पाणी काढून घेतलं, मिक्सरच्या भांड्यात टाकते थोडी थोडी आणि ज्वारीसुद्धा वाटून घेते. उडदाची डाळ वाटताना बारीक वाटून घ्यायची, पण ज्वारी वाटत असताना मात्र ती थोडीशी रवाळ ठेवायची, एकदम बारीक चिकन मेन वाटायची. ज्वारी वाटून घेतली, थोडीशी बाकी आहे, पण ती बाकी असतानाच एक वाटी मुरमुरे मोजून घेतले. ज्या वाटीने ज्वारी आणि डाळ मोजली त्याच वाटीने. त्यात आता थोडं पाणी टाकून देते आणि मुरमुरे भिजत घालते. अशी भिजून घेतल्यामुळं मुरमुरे बारीक व्हायला मदत होते आणि मुरमुऱ्यामुळं इडली एकदम मस्त मऊ व्हायला मदत होते. आता राहिलेली जी ज्वारी आहे ती मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये मुरमुरे टाकून हे बारीक करून घेते. ज्वारीमुळं मुरमुरे बारीक व्हायला मदत होते. आणि हो, ज्वारी वाटत असताना जसे आपण तांदूळाला जास्त पाणी वापरत नाही वाटताना, त्याचप्रमाणे ज्वारीला सुद्धा जास्त पाणी टाकायचे नाही वाटताना, नाहीतर बॅटर पतले होईल. मी या ठिकाणी सर्व वाटून घेतले, म्हणजे सुरुवातीला डाळ वाटली, नंतर ज्वारी वाटली, नंतर मुरमुरेही वाटून घेतले. आता हे सर्व साहित्य एकत्र करायचं, कारण आपण खाली डाळ वाटलेली आहे, मध्ये ज्वारी आहे, ते सर्व एकत्र झालं पाहिजे. त्याचप्रमाणे सर्व जरी एकत्र भिजत घातलं तरी वाटून घेतल्यानंतर एकत्र करायचं, कारण एखादी बॅच जी असते त्यामध्ये पाणी शिल्लक होते, एखादी बॅचमध्ये पाणी कमी होतं. त्यामुळे कोणतंही साहित्य वाटून घेतलं की मिक्स करून घ्यायचं. आता मी या ठिकाणी हातानेच मिक्स करत आहे, कारण सर्वांनाच माहिती आहे हाताच्या उबेमुळे हे सर्व छान असं फर्मेंटेशन व्हायला मदत होते. मी सर्व एकत्र करून घेते. आणि बॅटर जे आहे नॉर्मली आपलं तांदूळच्या इडलीचं जसं असतं तसंच ठेवलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलेसुद्धा नाही. आता हे जे आहे असेच जर आपण आंबवायला ठेवून दिले तर मात्र फरशीचा जो गारवा आहे तो या डब्याला लागतो आणि छान अशी ऊब भेटत नाही आणि मस्त असं हे फर्मेंट होत नाही. त्यामुळं या खाली जो आहे असा कपडा ठेवून द्यायचा, म्हणजे उबदार राहते. आणि यावर झाकण ठेवून यावर पुन्हा एक मोठी मी पातेली ठेवणार आहे. तुम्ही एखादा डबा वगैरे ठेवू शकता किंवा असं पातेले ठेवू शकता. आणि जवळपास 10 ते 11 तास हे फर्मेंट करून घ्यायचं आहे आपल्याला.
जवळपास 11 तास झाले मी हे आंबवायला ठेवून दिलेलं होतं. वरचे पातेले काढून घेतले, झाकणही काढले आणि बघा असे फुगून आलेले आहे. चमच्याने बाजूला केले तर जाळी दिसू लागली. छान असे आंबवले गेलेले आहे हे पीठ, मस्त झालेले आहे. मी आता हलकेसे मिक्स करून घेते. आता मी जेवढे लागते तेवढे बॅटर या बाउलमध्ये काढून घेते आणि बाकीचं बॅटर मी झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देते. यात मात्र मीठ वगैरे टाकायचं नाही. या बॅटरच्या इडली मी करून घेणार आहे. बाकीचं बॅटर मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. इडलीचे जे प्लेट्स आहे त्याला तेल लावून घेतलं. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मिक्स करून घेते. खाण्याचा सोडा टाकून घेते पाव चमचा. नाही टाकला तरीसुद्धा एकदम छान आणि मस्त इडल्या होतात, पण हा सोडा टाकला खाण्याचा की त्याने मात्र एकदम अगदी जास्तीच्या स्पंजी जाळीदार होतात. खाण्याचा सोडा यामध्ये एकत्र करून घ्यायचा, एकाच दिशेने फिरवायचा. हे बघा असे हे बॅटर तयार केलेले आहे, जसं आपलं नॉर्मल इडलीचं असतं त्याप्रमाणेच. आता ज्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे त्यामध्ये मी टाकून देते आणि पाण्याला उकळी आलेली आहे ऑलरेडी कढईतल्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये ही प्लेट ठेवून द्यायची, म्हणजे एकदम मस्त इडली टम्म फुगते. आता ही प्लेट मी उकळत्या पाण्याच्या कढईत ठेवून देते. गॅस फुलच ठेवायचा. त्यामध्ये ही प्लेट ठेवली की यावर झाकण ठेवून देते आणि 10 मिनटं फुल गॅसवरती झाकण ठेवून या इडल्या वाफवून घेते. झाकणातून वाफ जाऊ नये म्हणून त्यावरही ओझे ठेवून देते. 10 मिनटं झाले, ओझे काढून घेतले, झाकणही काढून घेते. वाव, बघा किती सुंदर आणि मस्त इडल्या झालेल्या, अगदी टम्म फुगलेल्या आहे. मी यात टूथपिक घालून बघितली, क्लीन निघाली म्हणजे झालेली आहे समजून घ्यायची. तुम्ही चाकू घालूनही बघू शकता. मी प्लेट खाली काढून घेतली. आता एक किंचित थंड होऊ द्यायची, त्यानंतरच यातले इडली काढून घ्यायची. उरलेल्या बॅटरपासून मी मिनी इडली लावून घेते. मुलांना मिनी इडली नक्कीच खायला आवडते. सर्व बॅटरपासून मोठाल्या 23 इडल्या आणि या छोट्या छोट्या मिनी इडल्या 19 होतात. मी आता हेही पहिल्यासारखेच वाफवून घेते 10 मिनटं फुल गॅसवरती ठेवून. प्लेट हातात धरण्याजोगी किंचित थंड झाली, एकदम गारही नाही होऊ द्यायची, नाहीतर इडली चिटकून जाते. आणि अशा पद्धतीने कडा मोकळ्या करून काढून घेते. आणि जर निघाल्यास नाही समजा यदा कदाचित जास्तीच्याच गार झाल्या तुमच्याकडनं, तर चाकू म्हणा किंवा चमचा म्हणा पाण्यात डुबवायचा, नंतर त्याच्या कडा मोकळ्या करायच्या आणि काढून घ्यायच्या. काढल्यानंतर अशा एखाद्या चाळणीत वगैरे ठेवायच्या. आता इडलीसोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी केलेली आहे मी, तुम्ही सांबारही करू शकता. आणि इडली बघा किती स्पंजी झालेली आहे, मस्त अगदी जाळी बघा त्यातली खूप सुंदर झालेली आहे इडली. दिसायला तर झालेलीच आहे, चवीलाही खूप छान आणि मस्त लागते. मिनी इडली जी आहे ती सुद्धा झालेली आहे, मी तीही खाली प्लेटमध्ये काढून घेते. अगदी मोठी इडली म्हणा किंवा मिनी इडली म्हणा, दोन्ही छान होतात, चवीला तर मस्तच आहे. आणि तांदूळ वापरलेले नाही आहे, त्यामुळे शुगर पेशंट हे अगदी आरामशीर पोटभर खाऊ शकतात. तुमच्या घरात असेल तर नक्की अशा पद्धतीने इडली करा आणि त्यांना खाऊ घाला. छोट्या मुलांना तर खाऊ घालू शकतोच, आजूबाजूला किंवा नातेवाईकामध्ये शुगर पेशंट असेल तर त्यांना नक्की ही रेसिपी शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अगदी पोटभर इडली खाऊ शकतात.
चवीला अगदी छान आणि मस्त तांदळाचा अजिबात वापर न करता ज्वारीपासून केलेली इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.